नमस्कार, Vaishu's kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मस्त असं आपण हेल्दी असा आवळा ज्यूस तयार करणार आहोत आणि प्लस तो आपण कसा स्टोअर करून ठेवू शकतो ना तेही तुम्हाला दाखवणार आहे. तुम्हाला तर माहिती असेल आवळा आपल्या शरीरासाठी किती महत्त्वाचा आहे. एक रोज म्हटलं तर एक रोज तरी आवळा खाल्ला पाहिजे, एक तरी आवळा खाल्ला पाहिजे, जो आपल्या शरीरासाठी, आपल्या रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी, केसांच्या गळतीवर खूप उपयुक्त असा आहे. डोळ्यांच्या खालचे जे वर्तुळ वगैरे जे येतात ना, डार्क सर्कल्स वगैरे, त्याच्यावर खूप फायदेशीर आहे. मस्त असं इतके त्याचे फायदे आहेत ना, जेवढे आपण विचार करू तेवढं आपल्याला कळणारही नाही, इतके फायदे त्याचे आहेत. त्याच्यामुळे रोज तरी एक आवळा खाल्ला गेलाच पाहिजे प्रत्येकाची इम्युनिटी वगैरे वाढवण्यासाठी. त्यासाठी तुम्ही रोज रोज एका एका आवळा ज्यूस काढायचा कंटाळा येतो, रोज तेच काय प्रोसेस आपण करणार, प्रोसिजर ना करणार आपण. त्याच्यामुळे जर तुम्ही अशा पद्धतीने जर तयार करून ठेवलात ना, स्टोअर करून ठेवलात ना, तर महिना दोन महिने खरंच फरक पडत नाही आणि त्याच्यापेक्षा जास्तही तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. त्यासाठी काय केलेलं आहे, मी ते अर्धा किलो जवळपास आवळे घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून वगैरे घेतलेले आहेत. त्यानंतर त्याला मस्त असं चिरून घेतलेलं आहे, म्हणजे जे पाकळ्या पाकळ्या ज्या मोकळ्या करून घेतलेल्या आहेत, मिक्सरमध्ये टाकून घेतलेल्या आहेत. सगळ्यांच्या बिया बाजूला गेलेल्या आहेत आणि बाकीचा जो गर आहे तो घेतलेला आहे. त्याच्यामध्ये मिक्सरमध्ये टाकलेले आहेत कढीपत्त्याची पाने, त्याचबरोबर टाकलेले आहे 1 ते 2 इंच आल्याचा तुकडा आणि टाकलेला आहे काळं मीठ, जे सैंधव मीठ असतं ना ते टाकलेलं आहे. आणि छान मिक्सरला मस्त अशी याची बारीक प्युरी तयार करून घेतलेली आहे. मी इथे पाण्याचा वापर थोडासा केलेला आहे, जास्त असा केलेला नाही आहे, कारण का थोडं जास्त झालं ना त्याच्यामुळे ते मिक्सरला व्यवस्थित लागत नव्हतं. पण जर तुम्हाला मी आता हे जे स्टोअर करते ना ते फक्त एका महिन्यापुरतीच असेल, जास्तीत जास्त 15 ते 20 दिवसापुरती आहे. त्याच्यामुळे मी इथे हे केलेलं आहे, जास्त असं घेतलेलं नाही आहे. जर तुम्हाला वर्षभरासाठी वगैरे स्टोअर करून ठेवायचं असेल ना तर तुम्ही याच्यामध्ये पाण्याचा अजिबात वापर करू नका. बिना पाण्याचा वापर करता मस्त असा हेल्दी असा आवळ्याचा ज्यूस तयार करून ठेवू शकता आणि मस्त असा आपण स्टोअर करून ठेवू शकता. बाहेरचा आवाज जरा थोडासा इग्नोर करा, कारण का मुलांच्या सुट्ट्या चालू आहेत, त्याच्यामुळे खूपच गोंधळ आहे आणि कधी व्हॉइस ओव्हर करायचा मग त्याच्यामुळे कळतच नाही. त्यांचं सकाळपासून ते रात्री झोपेपर्यंत 12 वाजेपर्यंत त्यांचंच खेळणं चालूच असतं. ते जाऊ दे. मस्त असं बघा, मग छान असं मिक्सरला मी थोडंसं पाणी टाकून छान असं आपण मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर एक बाऊल घेतलेला आहे, बाऊलमध्ये वरती ठेवायचा आहे एक कोणताही रुमाल वगैरे, सुती कपडा मस्त असं ठेवायचा आणि त्याच्यावर सगळं आवळ्याचा जो ज्यूस आहे आपण मिक्सरमधून काढलेला आहे ना तो पूर्ण त्याच्यामध्ये चोथ्यासकट ओतायचा आहे आणि अशा पद्धतीने पूर्ण पिळून पिळून त्यातला सगळा रस काढून घ्यायचा आहे. मस्त असा भरपूर असा रस येतो, कारण का आवळ्यामध्ये पाण्याचं प्रमाण खूप असतं ना, त्याच्यामुळे छान असा भरपूर असा ज्यूस निघतो आणि हा आपल्या जवळपास महिन्याभरापुरती छान असं पुरला जाईल.
एका माणसासाठी तर महिनाभरासाठी मग नक्कीच पुरला जाईल व्यवस्थित असे. त्यानंतर बघा मी जेवढं पिळता येईल ना तेवढं पिळून घेते आणि हा चोथा वगैरे पण टाकायची गरज नाही. त्या चोथ्यापासून तुम्ही चटणी वगैरे इन्स्टंटली जर बनवून खायची असेल ना तर त्या चोथ्यापासून तुम्ही बनवून खाऊ शकता. खरंच त्याचाही उपयोग होतो, फेकून द्यायची काहीच गरज नाही आहे किंवा तुम्ही असंचही खाऊ शकता. तो चघळून चघळून जेवढा खाल ना तेवढाही चांगला असतो तो. आणि त्याच्यानंतर अशा पद्धतीने आवळ्याचा ज्यूस भेट झालेला आहे तयार. मी इथे घेतलेला आहे आईस ट्रे, जो आपला फ्रीझरमधला असतो ना आईस ट्रे, तो घेतलेला आहे. किंवा तुम्ही कोणताही तुमच्याकडे साचे असतील तो छोटे छोटे जे क्यूब्सवाले साचे जे असतात ना ते तुम्ही घेऊ शकता, कारण का अशा पद्धतीने स्टोअर करून ठेवण्यासाठी उपयोगाचा आहे. त्यासाठी तुम्ही अशा पद्धतीने कोणताही साचे घ्या किंवा ट्रे घ्या. ट्रे आपल्या फ्रीजरमध्ये प्रत्येकाच्या असतोच, त्याच्यामुळे तो घेतला तरी काहीच प्रॉब्लेम नाही. मी आता ट्रेच घेतलेला आहे, दोन ट्रेचा म्हणजे एक पूर्ण ट्रेचा एक साचा येतो दोन ह्याच्यामध्ये, आणि मी तो छान त्याच्यामध्ये सगळं आपलं ज्यूस ओतलेला आहे, जेवढं राहील तेवढं, आणि नंतर फ्रीझर करून घेतलेला आहे. ओव्हरनाईटसाठी मी फ्रीझरमध्ये ठेवलेला आहे. त्याच्यानंतर बघा इथे इझिली निघतात. इझिली म्हणजे असे डायरेक्ट त्याचे क्यूब जरी, कारण का ज्यूस आहे ना तो त्याच्या व्यवस्थित असे क्यूब उलटे केले तर निघत नाही, थोडंसं क्रॉस वगैरे केला ना त्याचे क्यूब्स निघून जातात. मी तशा पद्धतीने सगळे क्यूब्स काढून ठेवते आणि बाकीचा जो ज्यूस आहे ना तो पुन्हा आपण आता पुन्हा ट्रेमध्ये रिफिल करायचा आहे आणि पुन्हा तो स्टोअर करायचा आहे, म्हणजे फ्रीझरमध्ये फ्रीज करून वगैरे घ्यायचा आहे. एका टायमाला एवढे सगळे निघालेले आहेत मस्त असे आईस क्यूब. आणि आता हे तुम्ही कोणत्याही बंद डब्यात किंवा बरणीमध्ये वगैरे भरून ठेवू शकता. मी इथे बघा बरणी घेतलेली आहे पण त्याच्यामध्ये मी मस्त असे सगळे क्यूब्स ठेवते आहे आणि हा पुन्हा डब्बा पण फ्रीझरमध्ये ठेवायचा आहे. रोज सकाळी जेव्हा आपल्याला पाहिजे असेल त्यातला मस्त एक क्यूब घ्यायचा आणि आपण त्याचा वापर करायचा, ज्यूस तयार करायचा. त्यासाठी तुम्हाला तसंही दाखवते मी ज्यूस कसं तयार करायचं. मी एक ग्लास घेतलेला आहे काचेचा, काचेच्या ग्लासमध्ये आपण एक क्यूब घेतलेला आहे, जो आवळ्याचा ज्यूस आहे आपल्याला तो घेतलेला आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये टाकायचा आहे गरम पाणी. ग्लासभर एवढं गरम पाणी टाकलात, एक क्यूब टाकलात, मस्त असं फ्रेश आपला आवळ्याचा ज्यूस इथे तयार होतो. गरम पाण्यामध्ये टाकून घ्यायचा आणि नंतर तो सकाळी सकाळी बोललं जातं की अंशपोटी हे ज्यूस पियालात ना तर खरंच खूप आपल्याला फायदेशीर आहे, इम्युनिटी वाढवण्यासाठी, केसांचे काही प्रॉब्लेम्स असतील तर त्याच्यावर. त्यासाठी मस्त असा हेल्दी असा आवळ्याचा ज्यूस तुम्ही रोज करायची झंझट नको, त्यासाठी आपण मस्त असं आपण स्टोअर करून ठेवू शकतो अशा प्रकारे. तुम्हाला कसा वाटला मग आजचा हा व्हिडिओ, आजची ही रेसिपी माझी, I hope तुम्हाला आवडले असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.